कुठून बोलताय तुम्ही? कमेंट करा आपल्याला. तुमच्या गावचं तुम्ही कुठून बघताय ती कमेंट करा आधी. Hi hello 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 hi hello. कुठून बघताय कमेंट करा आधी तुम्ही. Hi hello hello hi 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 hello hi hello hello hi hello hello hi hello. कुठून बघताय ते कमेंट करा आधी आपल्याला. Hi hello hi hi hello hi hello. कुठून बघताय कमेंट करा.
जोर आहे दादा.
नाही दिसत. हो, झालेलं आहे. हाय हॅलो हॅलो, कुठून बोलताय तुम्ही? काय झालं मांजराला मारलाय?
मी घालतोय.
काय?
माझा तोंड घालतोय म्हणून म्हणलं रे.
हां हां हां. हे आपलं हे देवघर. जय जगदी. कमेंट करा कुठून बघताय तुम्ही.
नाही.
कमेंट करा आधी कुठून बघताय तुम्ही. कमेंट करा. हॅलो, कुठून बघताय कमेंट करा आधी तुम्ही. हाय हॅलो,
हे माझ्या उठले जा जेवायला.
कुठून बघताय?
ए.
हाय हॅलो, लाईक करा. कुठून बघताय ते आधी कमेंट करा. हाय हाय युट्यूब फॅमिली, कुठून बघताय कमेंट करा.
हाय हॅलो, कुठून बघताय कमेंट करा आधी सर्वांनी. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आधी आपल्याला, लाईक करा. कुठून बघताय तुम्ही? आम्ही प्रॉपर पंढरपूर वरून बोलतोय. तुम्ही कुठून बोलताय? हाय हॅलो, जे लाईव्ह आले त्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. Hi hello, hi hello YouTube family, कुठून बोलताय तुम्ही कमेंट करा. हाय, लाईक करा आधी सर्वांनी. नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्याला. हे आहेत आजोबा आमचे खंडू मामा लवटे. लाईक करा आधी आपल्या चॅनलला. हे आहेत आजी साहेब आमच्या.
आजी साहेब, आजोबा, आजी.
हा, आजोबा आणि आजी.
जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
हाय हाय, लाईक करा आधी आपल्याला. नवीन कमेंट करा, कुठून बघताय कमेंट करा सर्वांनी.
होते आपण पण कमी होते बाबा.
ते आमचं देवघर. कमेंट करा कुठून बघताय तुम्ही सर्वजण.
नाही सध्या मीराताई
सर्वजण कमेंट करा कुठून बघताय ते.
मीराबाई बोलतो
अहिल्यादेवी होळकर.
काय करा बोलतो तर काय करत ते पण लागले काय आदर्श सर्वांना आपल्याला
कुठून बोलताय तुम्ही कमेंट करा आधी आपल्याला.
आकाश भाऊ
यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या. लाईक करा आधी, कमेंट करा.
हाय का नाही दादा? हाय काय
कुठून बघताय ते कमेंट करा आधी.
गणेश भाऊ जय रावण दादा आज लाईव्ह मीराताई काय तुझ्या
कुठून बघताय तुम्ही कमेंट करा आधी,
प्रियाताई खाल्ली प्रियाताई
कमेंट करा आधी,
केली जाऊ द्या अमोल दादा, मला कमल वाटत.
कमेंट करा सर्वांनी. हा, आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आधी. चला आपण तुम्हाला जाऊ आता. आहे, बाहेर आलेलो आहे. काय झाले?
काय नाही, बाहेर लावली कुणी म्हणून.
कधी लावली आहे? सडाकडे. हा,
आता जास्त उघड.
कोण लावली आपण? तुम्ही लावली आहे बाहेरकडे?
नाही.
हा, तुम्ही लावली, कोण लावली?
मी नाही, मला कुठं माहिती आहे काय.
म्हाताऱ्याने लावली आहे.
हा?
का बरं असं?
मग कोणी तर लावली असं.
तुम्ही लावली आहे आपा? ते मात्र शिवाय द्यायची.
मी नाही.
दूध लावला तर दूधवाला आला तर लावली या.
नाही.
कोणी?
कळालं का?
हा, कळलं का?
कोणी लावली?
मी हा.
का?
का म्हणजे?
म्हातार भांडतय.
हा.
आपा म्हातारीला भांडण तुम्हाला सांगतो बघा.
अहो, मी भांडत नाही. प्रोसिडिंग प्रमाणे, प्रोटोकॉल प्रमाणे माझं थोडं ऐकलं पाहिजे ना.
हा.
आता ह्या वयात आपण कसं राहिलं पाहिजे, काय नाही. हा, आणि मी प्रत्येक गोष्ट चांगलं जरी आणलं
बरोबर आहे. मग ऐकत ना.
ती पाण्याची बाटली घ्या इकडं.
हा हा.
आहे का, तेव्हा मधनच म्हणते पाणी बाटली द्या.
मग पाया पडा का तुमच्या? मग गोड आहे म्हणेल.
कमेंट करा, कुठून बघताय तुम्ही? हा.
मग हा.
मग आता काय झालं आपा दिले मग? हा, काय झालं बाटली दिली मग?
हा, अहो तसं नाही, पण आपल्या ह्याला काम सांगतेत का आपण उठून?
कोणाला? हा.
आपले पतिराज आहेत म्हणल्यानंतर.
पती राजे. हा, कमेंट करा आधी कुठून बघताय ती सर्वांनी. काय खाते म्हातारी? हा,
औषध.
टॉनिक टॉनिक.
काय झाले? काय झाले काय?
काय नाही झालं.
मग तू आणि खायला गोळ्या खायला काय बरं वाटत नाही तुला?
बरं नाही जीवाला.
हा, काय होते सारखं तुला?
मग हा.
काय थंड ताप येते होय?
हा.
बर, आले दवाखान्यात जाऊन मग.
मग
हा. ए छर म्हणजे मॅव आले, म्हणजे मॅव वाघाची मावशी बघा ही दिसली का कुठं तुम्हाला? पहिल्यांदाच बघताय. Hi hello.
9 वाजता आली.
Hi hello.
हम्म.
कमेंट करा आधी कुठून बघताय ते तुम्ही. कमेंट करा सर्वांनी आधी.
माझं मी आणखी की तू काय काळजी करू?
कमेंट करा, कमेंट.
तुला गोळ्या आल्या म्हणजे बस ना. उद्या आहे का औषधी?
कमेंट केली माझ्या दिसत नाही कमेंट.
बघ.
काय भानगड आहे कमेंटची?
परत कशाला आलं?
कमेंट बॉक्स उघडू.
आज ते गावठी घरी तुझी जाते सगळं सगळं शॉपिंग आणली मला म्हणजे झालं.
हा हा, आले आले कमेंट. आता आता दिसायला आले कमेंट. सॉरी मित्रांनो, मला तुमचे कमेंट दिसत नव्हते.
त्या गोळ्या, टॉनिक, बाटली सगळं मला ठेवता येते.
हाय हाय, जय श्रीराम भावा. लाईक मी ओके.
खाल्लं का?
आणि कोण आहे?
हा, खाऊ नको.
ऊस. बर, ठीक आहे. हाय.
मला काय करत होते?
बर बर, अरे खा ना.
मोठी. बर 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 बर.
तूच येतात.
हाय हाय.
पहिल्यांदा काय घ्यावं?
बरं, ठीक आहे, ठीक आहे. हाय, बरं बरं, कुठून कुठून बोलताय तुम्ही कमेंट करा आधी आपल्याला. सॉरी, तुमची कमेंट दिसत नव्हते. बरं, ठीक आहे. कमेंट करा, कोण एक जण बघतं ती कमेंट करा आधी. कमेंट करा, कमेंट करा. कुठून बघताय कमेंट करा आधी, कमेंट करा. तुमचे कमेंट दिसणार मला, सॉरी हा. जय श्रीराम. लाईक thank you Kartik भावा. Hi hello. Ganesh Lavate, तुमचं सहर्ष स्वागत आहे. Hi hello. Like करा, नवीन कोण असलं तर लाईक करा आधी आपल्याला. सहर्ष स्वागत आहे जे लाईव्ह आले ते. Hi hello, hi hi hello hi. कुठून बघताय आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करा आधी. हां, कुठून बघताय ते कमेंट करा मित्रांनो. तुमच्या कमेंटला फार महत्त्व आहे. कुठून बघताय, काय करताय तुम्ही, फार महत्त्व आहे. चला तुम्हाला आपला गोठा धावतो गाईंचा.
म्हणजे काय करते ते म्हणजे सोडून कुत्रा आता तर खायला आले तिकडे सोडून आज.
ये थांब थांब थांब. हा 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 आता सर माग, माग सर, सर माग, माग सर, सर माग.
खाली बस, खाली बस.
बस खाली. तुला माग सर म्हणलं कळत ना. सर माग, माग सर, सर माग. थांब थांब जरा. तुला लगा दम धीर काय ना म्हणजे काय कळतं नाही लगा. काय कुठून बघताय कमेंट करा मित्रांनो. कुठून बघताय कमेंट करा. जो नाही.
हमारा भेज दूंगा, भेज दूंगा. हाय, कुठून बघताय कमेंट करा. हाय, हे आपला तबेला. हाय हाय मित्रांनो, कुठून बघताय कमेंट करा आधी. Hi hello. स अ अ अरे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहाँ से अच्छा. सारे जहाँ से अच्छा. सारे जहाँ से अच्छा. हाय हाय हाय, कुठून बघताय कमेंट करा. Hi hello, hi hello, कुठून बघताय कमेंट करा आधी. या भावाला कमेंट करा आधी, कुठून बघताय. हाय, सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, सहर्ष स्वागत आहे तुमचं. तर कुठून बघताय तुम्ही आधी लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा विसरू नका. आपण कुठून बघताय त्या गावचं नाव तुमच्या सांगा चॅनलमध्ये आपल्या. आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे तुमचं. मिशी गाड्या माणसाला हा मिशी असलीच पाहिजे. हाय हाय, कुठून बघताय? Hi hi YouTube family, hi. Like करा आधी आपल्याला, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा कुठून बघताय ती. हाय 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 हाय. तुम्हाला काय वाटतं आपण कुठं बसलोय? काय वाटतं तुम्हाला आपण कुठं बसलोय आता? हाय हाय हाय, कुठून बघताय तुम्ही कमेंट करा.
हाय हाय. काय वाटतंय, आपण कुठं बसलो असेल तुम्हाला वाटतंय? कुठं बसलो असेल वाटतंय तुम्हाला? हाय, कुठं बसलो असेल असं वाटतंय तुम्हाला मित्रांनो? Hi hello. या दृश्यावरून काय वाटतंय, कुठं बसलोय? Hi hello, hi hello hello. असं कोणाला करता येते? Hi hello. नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि जर जुने असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटला फार महत्त्व आहे. Hi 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 Ganesh Lavate hi. Kartik सरांचं स्वागत आहे. लाईक लाईक केलंय कार्तिक सरांनी. कार्तिक सरांनी लाईक केलेलं आहे. कार्तिक सरांनी लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. कार्तिक सरांनी लाईक केल्याबद्दल धन्यवाद. गणेश लवटे, तुम्ही लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुमचं. धन्यवाद सर. पैसा भेजो नहीं तुम्हारा गाना बना दूंगा. Thank you sir, thank you. आजोबा खूप छान बोलतात. धन्यवाद, धन्यवाद गणेश लवटे, तुम्ही चांगली कमेंट केल्याबद्दल. Hi hello, hi hello, hi hello, hi hello. या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असला तर. भाव काय तर नवीन उमेदनं करायला लागला यूट्यूबवरती. तुम्ही लाईक करा, कमेंट करा आधी भावाला आपल्या. Hi hello, hi hello, hi hello.
Hello hello hello, comment करा कुठून बघताय तुम्ही. आपल्या भावाला कमेंट करा कुठून बघताय ते तुम्ही.
द्या बघायला, द्या म्हणते बघायला ग. हा. चिमू आलता का फोन? बरं आहे का चिमू? आहे का?
Hi hello.
नाही सतीश भाऊ, आईने पण नाही केलं. मीच केलं. लाडक्या बहिणीचे
हाय हॅलो, झालं जेवण? या मग व्हिडिओमध्ये आमच्या लवकर. उरका पटापटा, लाईव्ह चालू आहे आपलं. Hi hello, hi YouTube family. धांदळा तातळा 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 धांदळा धांदळा तातळा धांदळा तातळा धांदळा तातळा धांदळा तातळा. ये गुजरने वाली हवा की रे. हाय हाय गणेश लवटे, स्वागत आहे तुमचं. Hi hello hello YouTube family, hi hi hello hi hello. Hi YouTube, जेवण झाले का तुमचं? आमचे जेवा लागले बघा, या जेवायला म्हणा. अय्या बोल आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय. अय्या काय म्हणते, काय म्हणते यूट्यूब फॅमिलीला?
बरं बरं, जेवा जेवा. तर काय चाललंय यूट्यूब फॅमिली? आणि आमचं तर जेवण झालंय, तुमचं झालं नाही जेवण? काय करताय आपा तुम्ही इकडं सारखं? हो आप्पा, कुठं चाललाय? आप्पा, कुठं चाललाय तुम्ही?
कुठे नाही, आता जेवण झाले, मी इकडे तिकडे जरा व्यायाम करतो.
बरं, आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय सांगचाल का नाही दोन गोष्टी?
हा.
यूट्यूब फॅमिलीला काय दोन गोष्टी सांगचाल का नाही?
काय सांगू ते?
काही सांगा, तुम्हाला काय वाटेल ते. हा, हाय करा आपल्या यूट्यूब फॅमिलीला ते. हाय करा.
हाय हाय.
हाय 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 हाय. आणि तर हाय आप्पा.
बरं, ही लाव घ्या.
बर, ठीक आहे, चालतंय. YouTube family
UPS 95.
ठीक आहे, चला. काल लय भारी जुगाड जमलं.